नमस्कार, Praja Timesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील 27 जानेवारी 2026चे टोमॅटोचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून आपल्याला आजचे बाजारभाव, टोमॅटोची परिस्थिती समजेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स ह्या मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. तर आज संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक थोड्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळाली. त्याचबरोबर आर्यमान साऊ, विरांग ह्या व्हरायटी आज प्रामुख्याने पाहायला मिळाल्या. आज विरांग या व्हरायटीला अधिकचा बाजारभाव राहिला. आज ग्रेडिंग केलेला माल पाहायला मिळाला. चकाकी असलेला व प्रतवारी केलेला माल 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर असा प्रतवारी केलेला माल आज पाहायला मिळाला. आज प्रामुख्याने 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबर मालाला काय बाजारभाव राहिला ते आता आपण पाहणार आहोत. तर क्वालिटीनुसार 1 नंबर मालाला 300 ते 350 इतका बाजारभाव राहिला. तर 2 नंबर मालाला क्वालिटीनुसार 200 ते 250 इतका बाजारभाव राहिला. तर 3 नंबर माल हा म्हणजेच गोल्टी माल हा 50 रुपये ते 100 इतका बाजारभाव राहिला. हे सर्व बाजारभाव क्वालिटीनुसार होते. हे सर्व बाजारभाव संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथील जाळीचे होते. असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी Praja Times या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, जेणेकरून आपल्याला ताज्या अपडेट्स ह्या मिळत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.